या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच थोड्या वेळापूर्वी NMMSची अंतिम उत्तरसूची जाहीर झालेली आहे. ती अंतिम उत्तरसूची डाउनलोड कशी करायची लक्ष द्या. स्क्रीनवर तुम्हाला एक URL दिसतंय बघा. हे जे URL आहे ही लिंक पेस्ट करा, तुम्हाला ही स्क्रीनवर दिसणारी वेबसाईट ओपन होईल. ही वेबसाईट ओपन झाली की तुम्हाला पहिल्यांदा मी झूम करतोय, उत्तरसूची उजव्या कोपऱ्यामध्ये वरच्या बाजूला उत्तरसूची दिसेल, तिथे तुम्हाला अंतिम उत्तरसूची दिलेली आहे. ठीक आहे, तिथं मॅट आणि सॅट, मॅटवर क्लिक केलं की अशी मॅटची उत्तरसूची डाउनलोड होईल. मॅटची उत्तरसूची डाउनलोड होत आहे. ठीक आहे, डाउनलोड झाली की अशा पद्धतीने ती ओपन होईल. ही बघा, मॅथची उत्तरसूची डाउनलोड झाली. तुमच्या स्क्रीनवर मॅथची अंतिम उत्तरसूची दिसते. तर आपण विद्यार्थी मित्रांनो, आपण या मॅथच्या उत्तरसूचीचं विश्लेषण थोडक्यात करूया. विद्यार्थी मित्रांनो, हे जे मॅथचे 90 प्रश्न होते, या 90 प्रश्नापैकी टोटल 2 प्रश्न रद्द झालेले आहेत. तुम्ही बघाल तर प्रश्न क्रमांक 69वा हा जो प्रश्न आहे तो रद्द झालेला आहे, प्रश्न क्रमांक 69वा. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न क्रमांक 80वा, हे दोन प्रश्न काय झालेले आहेत विद्यार्थी मित्रांनो, रद्द झालेले तुम्हाला पाहायला मिळून येतील. ठीक आहे, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो काही प्रश्नांची एकापेक्षा जास्त उत्तरं देण्यात आलेली आहेत. काही जी प्रश्न आहेत त्या प्रश्नांची एकापेक्षा जास्त उत्तरं दिलेली आहेत. हां, तर ते असे प्रश्न कोणते, तर पहा, मी झूम करतो थोडं, क्लिअरली दिसतंय तुम्हाला सगळ्यांना. हां, तर 11वा प्रश्न जो आहे, 11व्या प्रश्नाचं उत्तर 2 व 3 हे दोन्ही उत्तर 11व्या प्रश्नाचे काय आहेत, करेक्ट आहेत. 11वा जो प्रश्न आहे त्या 11व्या प्रश्नाचे उत्तर आहेत 2 व 3, हे दोन्ही उत्तर कसे आहेत विद्यार्थी मित्रांनो, करेक्ट आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढचा प्रश्न आहे 19वा प्रश्न. 19व्या प्रश्नाचं उत्तर जर तुम्ही 1 व 4 या दोन्हीपैकी कोणतं जरी एक जरी पर्याय लिहिला असेल तर हे दोन्ही उत्तर बरोबर आहेत. तुम्ही फक्त 1 जरी लिहिलं तरी बरोबर आहे, फक्त 4 जरी लिहिलं तरी बरोबर आहे. 11 प्रश्न 2 आणि सॉरी 11 प्रश्नाचं उत्तर आहे 2 व 3, यापैकी तुम्ही कोणतं जरी एक पर्याय लिहिला असेल तर करेक्ट आहे. त्यानंतर 15 प्रश्नाचं सुद्धा डबल उत्तर आलेलं आहे, 15 प्रश्नाचं सुद्धा डबल उत्तर तुम्हाला आलेलं आहे 1 व 3. 19वा प्रश्न आहे, 19वा प्रश्नाचं सुद्धा डबल उत्तर आलेलं आहे 1 व 4. ठीक आहे, असे बरेच आहेत. 34वा प्रश्न आहे, 1 व 2 त्याचा पर्याय दिले, दोन्हीपैकी कोणतं जरी एक पर्याय नोंदवला असेल तर ते तुमचं उत्तर गृहीत बरोबर गृहीत धरलं जाईल. आणि 90वा प्रश्न, जो 90वा प्रश्न आहे त्या 90व्या प्रश्नाचं सुद्धा 1 व 2 90वा प्रश्न जो आहे त्याचंसुद्धा 1 व 2 हे करेक्ट उत्तर आहे. मग असे किती प्रश्न आहेत की ज्या प्रश्नाची उत्तरे डबल आलेली आहेत ते सुद्धा आपण हे बघूया. असे किती प्रश्न आहेत ज्या प्रश्नाची उत्तरे डबल आलेली आहेत. एकूण मॅट हा जो पेपर आहे तो 90 गुणांचा आहे. 90पैकी 2 प्रश्न रद्द झालेत, याचा अर्थ आपली जी परीक्षा आहे ती फक्त 88 मार्कापैकी आहे. 88 मार्कापैकी त्यापैकी 11वा प्रश्न, 15वा प्रश्न, 19वा प्रश्न हे 3 प्रश्न, त्यानंतर 34वा, 14 प्रश्न, ठीक आहे, त्यानंतर 90वा, हां, असे 4 प्रश्न, 4 प्रश्नांची 2 पर्याय काय आलेली आहेत, बरोबर आलेली आहेत. स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल, मी स्क्रोल करतोय, उत्तरसूची तुम्हाला दिसत असेल. ठीक आहे. तर तुमच्या प्रश्नांचे उत्तर मी शेवटी देणार आहे. विद्यार्थ्यांच्या प्रश्नांची उत्तरंसुद्धा मी शेवटी देणार आहे. मी चॅटबॉक्स बघत आहे, चॅटबॉक्समध्ये कोणकोणते विद्यार्थी काय काय मेसेज करतात ते सुद्धा मी पाहत आहे. ठीक आहे. तुमच्या प्रश्नांची उत्तरंसुद्धा शेवटी देणार आहे. तर लक्षात घ्या, मॅटबद्दल काय लक्षात ठेवायचं आहे, मॅथचा पेपर जो आहे तो 88 मार्कापैकी आहे. ठीक आहे. तर कितीला पासिंग, 36ला पासिंग नाही, आता 40% पासिंग असतं. पासिंग 1-2 मार्कांना कमी येईल 2 प्रश्न रद्द झाल्यामुळे, 35 पॉईंट समथिंगला पासिंग होईल. ठीक आहे. त्यानंतर ज्या प्रश्नाचे 2 उत्तर आहेत, तुम्ही दोन्हीपैकी कोणतेही एक जर उत्तर लिहिलं असेल तरी त्या प्रश्नाचे तुम्हाला मार्क मिळतील. जर तुम्ही दोन्ही प्रश्न रंगवले असतील तर मार्क मिळणार नाही. 2 प्रश्न रंगवा ही पद्धत NMMSला नाही आहे, ती फक्त 8वी स्कॉलरशिपला आहे. ठीक आहे. आपण बॅक जाऊया, आपण घेऊया सॅटची आन्सर की. बघा, सॅटची आन्सर की अशा पद्धतीने डाउनलोड करायची, डाउनलोड अगेन म्हणायचं, कारण मी ऑलरेडी डाउनलोड केलेलं आहे. अशा पद्धतीनं सॅटची आन्सर की आलेली आहे. तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला सॅटची आन्सर की दिसते. ठीक आहे. हां, तर सॅटची आन्सर तुमच्या स्क्रीनवर दिसते. बघा, 44वा जो प्रश्न आहे, 44वा प्रश्न, त्या प्रश्नाचे 2 पर्याय उत्तर दिलेत. माझ्या मते 44वा प्रश्न हा इतिहासचा प्रश्न असेल कदाचित, बरोबर आहे. हां, तर 44 प्रश्नामध्ये सॅटमध्ये फक्त 2 पर्याय दिलेत, 1 व 4 हे दोन्ही पर्याय बरोबर आहेत. इतर सर्व प्रश्नांची एक एक उत्तर दिली आहेत. सॅटमध्ये कोणताही प्रश्न चुकीचा ठरवलेला नाही आहे. याचा अर्थ सॅटचा जो पेपर आहे तो 90 गुणांपैकी असणार आहे. आता लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, चॅटबॉक्समध्ये म्हणतायत की सर मग फायनल मार्क पॉईंटमध्ये येतात का? फायनल मार्क पॉईंटमध्ये येतात, पण ते कट ऑफ लावतात, पॉईंटमध्ये लावतात. तुम्ही जर गेल्या वर्षीचं जर ते पण दाखवतो तुम्हाला फायनल मार्कचं कसं आहे ते पण मी तुम्हाला स्क्रीनवर, आता मी काय केलं, स्क्रीन कास्ट केलेली आहे. माझ्या स्क्रीनवर जे जे येणार आहे ते तुम्हाला दिसणार आहे. फायनल मार्क कट ऑफमध्ये कसे येतात ते पण तुम्हाला दाखवतो. ठीक आहे. आधी माझे काही मुद्दे आहेत ते मी तुम्हाला वाचून दाखवतो. ठीक आहे. आता पासिंग, काही मुलांचा पासिंगचा प्रश्न असतो, कारण काही जिल्ह्यामध्ये फक्त पासिंगला शिष्यवृत्ती मिळते. काही जिल्हे असे आहेत ज्या जिल्ह्यामध्ये फक्त पास जरी झालं तर शिष्यवृत्ती मिळते. तर त्या जिल्ह्यामध्ये पासिंग जे आहे ते 72चं जे पासिंग आहे ते 70ला येऊ शकतो. काही 2 प्रश्न झाल्यानंतर थोडं पॉईंटमध्ये कमी येऊ शकतो. हां, तुमचे जे पॉईंटमध्ये मार्क आहे ते ॲडजस्ट केले जातात आणि त्यानुसार तुमची गुणवत्ता लावली जाते. ती कशी लावली जाते ते मी तुम्हाला शेवटी या स्क्रीन रेकॉर्डिंगमध्ये दाखवतो. ठीक आहे. हां, आता बघा काय म्हणलेलं आहे की बघा इथे दिलेले प्रसिद्धीपत्रक दिले अंतिम उत्तरसूचीबद्दल की अंतिम उत्तरसूची प्रसिद्ध केली आहे. त्यामध्ये 5/1/2024पर्यंत जे काही त्रुटी आक्षेप ऑनलाईन आलेले आहेत हां त्याच्यावर ही प्रसिद्धीपत्रक दिलेले, अंतिम उत्तरसूची दिलेलं आहे. आता ही जी उत्तरसूची आहे यामध्ये कोणताही बदल होणार नाही. या अंतिम उत्तरसूचीनुसार तुम्हाला जे मार्क मिळतील, जे मार्क तुमचे येतील ते मार्क अंतिम मार्क असतील आणि त्यानुसारच तुमचं मेरिट लागेल. ॲक्च्युली कोणत्या जिल्ह्याचं किती मेरिट लागेल त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी आपण केलेले आहेत, मेरिटचे व्हिडिओ आपण ऑलरेडी केलेले आहेत. आता एका मुलाचा प्रश्न आला की सर पॉईंटमध्ये कसं केलं जाईल, हां ते पण तुम्हाला दाखवतो. हे बघा, मी NMSCची वेबसाईट आहे, NMSC वेबसाईटवर जातोय, गेल्या वर्षीच्या वेबसाईटवर जातोय. ज्या गेल्या वर्षी वेबसाईटवर मला गेल्या वर्षीचे कट ऑफ बघायला मिळतील. गेल्या वर्षीची वेबसाईट मी ओपन करतोय. मी कशी वेबसाईट वगैरे ओपन करतो ते सगळं तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय, तुम्ही त्या पद्धतीने स्वतःसुद्धा जाऊन चेक करू शकता. ठीक आहे, ही गेल्या वर्षीची वेबसाईट आली आहे 22-23 दिसते का 22-23? ओके, तर यामध्ये निवड यादीवर जावा. निवड यादीमध्ये गेलात, एक फॉर एक्झाम्पल मी एक उदाहरण देणार आहे. मी समजा आमचा जिल्हा सातारा जिल्हा, मी सातारा जिल्ह्यामध्ये काम करतो म्हणून मी सातारा जिल्ह्याचं उदाहरण घेतो, किंवा नागपूर जिल्हा घेऊया जिथं पासिंगला काय असतं, पासिंगचं बघूया, कारण नागपूर जिल्ह्यात नुसतं पासिंग जरी झालं तर शिष्यवृत्ती मिळते, म्हणून मी नागपूर जिल्हा घेतो. मग सातारा जिल्हा आमचा जिल्हा म्हणून सातारा जिल्हा पण दाखवतो. ठीक आहे, सातारा जिल्हा. आता बघा पहिल्यांदा पासिंग काय असतं, जे ओपनचे विद्यार्थी आहेत, जे OBCचे विद्यार्थी आहेत त्यांना पासिंग 40% असतं, म्हणजे 72 मार्काला त्यांना पासिंग असतं. ठीक आहे, जनरलची आपण निवड यादी नागपूर जिल्ह्याची डाउनलोड करतोय, डाउनलोड होईल निवड यादी. हां, नागपूर जनरलची निवड यादी डाउनलोड झालेली आहे. ठीक आहे, तुम्हाला झूम करून करून तुमच्या स्क्रीनवर सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. ओके, हे बघा नागपूरची जनरलची यादी मी ओपन केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे जे तुमचे जे पॉईंट कसे ॲडजस्ट होतात, म्हणजे ॲक्च्युली तुमची जी पेपर आहे तो तुमच्या असं बघ अशा पद्धतीने तुमचा निकाल केला जातो. एक उदाहरण दाखवतो तुम्हाला. हा यश नामदेव मुंडे नावाचा कॅन्डिडेट आहे नागपूर जिल्ह्यातला. हां, त्याचं सगळं डिटेल्स इथं दिलेले आहेत. त्याला मॅक्झिमम मार्क, आता मॅटमध्ये गेल्या वर्षी मॅक्झिमम मार्क किती होते गेल्या वर्षी बघा, एकदम पहिला कॉलम पहिला रो बघा. गेल्या वर्षी मॅटमध्ये मॅक्झिमम मार्क किती होते, 87 होते. यावर्षी मॅटमध्ये मॅक्झिमम किती असतील, 88 मार्क असतील. कळतंय का? सॅटमध्ये गेल्या वर्षी मॅक्झिमम मार्क किती होते, 88. यावर्षी सॅटमध्ये मॅक्झिमम मार्क 90 असतील. कळते? हां, मॅथचे मार्क किती आहेत ते तुम्हाला इथे दिलेले आहे. सायन्सचे मार्क देतात आणि टोटल ऑप्टेन मार्क असं काढलं जातं. त्याची पर्सेंटेज काढली जाते. तुम्हाला पर्सेंटेजमध्ये पास व्हावं लागेल. आता काय होईल, पर्सेंटेज चेंज होईल. ज्यावेळेस 180 गुणापैकी पेपर होता त्यावेळेस 40% जे पर्सेंटेज आहे ते 72 मार्काला येत होतं, 32% पर्सेंटेज आहे ते 58 मार्काला येत होतं. ते आता थोडं पर्सेंटेजमध्ये थोडं मागपुढं होईल.
ठीक आहे, फक्त पर्सेंटेजमध्ये थोडं चेंज फार होईल. कळतंय का? तुमचे यावर्षीचे मॅथचे जे मॅक्झिमम मार्क असतील ते 88 असतील आणि सॅटचे मॅक्झिमम मार्क असतील ते 90 असतील. मग एकूण तुमचं गुणाची टोटल दिली जाईल आणि त्याचं पर्सेंटेज काढलं जाईल. पर्सेंटेज म्हणजे जर तुम्ही 40%च्या वर असाल तर तुम्ही पास असाल. कळतंय का? ही गेल्या वर्षीची लिस्ट आहे जनरलची. कोणता डिस्ट्रिक्ट आहे? नागपूर डिस्ट्रिक्ट आहे. ठीक आहे. गेल्या वर्षीचं मेरिट बघा, नागपूरचं किती लागलं होतं जनरलचं सर्वसाधारण. असं इकडे जर बघितलं जनरल 197, 198, 199, हे बघा 41.75%चा पास गेल्या वर्षी मेरिटमध्ये आला होता. म्हणजे ज्याला 73 मार्क पडले होते गेल्या वर्षी, गेल्या वर्षी ज्याला 73 मार्क पडली होती, हां, किंवा 41.75% पडली होती, तो विद्यार्थी गेल्या वर्षी मेरिटमध्ये आला होता. त्यामुळे जे पासिंगचं जे आहे ते पर्सेंटेजमध्ये तुम्हाला 40% पाहिजे. तुमचा पेपर किती आहे? 188 मार्काचा पेपर आहे. 188चे 40% काढा, तितके पॉईंट जर तुम्हाला असतील तर पासिंगमध्ये तुम्हाला तुम्ही पास व्हाल, म्हणजे पास व्हाल म्हणजे पास व्हाल, पात्र नाही होणार. मेरिटमध्ये आलात तर तुम्हाला शिष्यवृत्ती भेटेल. ठीक आहे, अशा पद्धतीनं आपण बघितलेलं आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर विचारा, तुमच्या प्रश्नाचे उत्तर आपण देऊया. आता तुमचे काही प्रश्न असतील तर विचारा. व्हिडिओ जर माहिती महत्त्वाची वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. ठीक आहे, तुमचे प्रश्न माझ्या स्क्रीनवर येत आहेत, तुमचे प्रश्न काही असतील तर तुम्ही विचारू शकता. फायनल रिझल्ट कधी लागणार आहे? फायनल रिझल्ट फेब्रुवारी महिन्यात लागेल, 1-2 महिन्यात करायला लागते, फेब्रुवारी एंडिंगला किंवा मार्च स्टार्टिंगला रिझल्ट लागेल. महिनाभराचा कालावधी, महिना दीड महिना सहज लागतो आता निकाल करायला. अंतिम उत्तरसूची आले आहे, अंतिम उत्तरसूचीनंतर पुढचं काम केलं जातं. त्यामुळे कमीत कमी आपल्याला अंतिम रिझल्टला फेब्रुवारी महिन्याची एंडिंग किंवा मार्च महिन्यामध्ये निकाल लागेल. बघा, हे निकाल लागेल म्हणजे मार्क कळतील. निवड यादी किती लागेल? एप्रिल महिन्याच्या एंडिंगला किंवा मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात निवड यादी लागू शकते. ही जी माहिती आहे ती टेंटेटिव्ह आहे, तात्पुरती आहे, म्हणजे फायनल नाही आहे. यामध्ये थोडंफार बदल होतो, जसं कामकाज आहे परीक्षा परिषदेचं त्यानुसार बदल होत असतो. ठीक आहे. हां, अजून काही प्रश्न असेल तर विचारा. ठीक आहे, काही प्रश्न नाहीत माझ्या मते. बरेच जण लाईव्ह आले होते आणि सर्वजण लाईव्ह सोडून गेलेले आहेत. आपण थांबूया. हा जो व्हिडिओ आहे तो मी एंड करतोय. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ तुमच्या वर्गमित्रांपर्यंत शेअर करा.